रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही कोणत्या तरी एका बाजूचं असणं गरजेचं असतं. तुम्ही दोन्ही बाजू जर करेक्ट समजत असाल तर समजा तुमच्यामध्ये काहीतरी वैचारिक गोंधळ झालेला आहे किंवा तुमचा काहीतरी गोंधळ उडालेला आहे. मित्रांनो, याच्या मागे मी दोन उदाहरणं देणार आहे. पहिलं उदाहरण आहे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं आणि दुसरं उदाहरण आहे जगद्गुरू श्री संत tukaram maharaj यांचं. मित्रांनो, अगोदर जगद्गुरू श्री संत tukaram महाराजांचा सिद्धांत समजून घेऊ. जगद्गुरू श्री संत tukaram maharaj म्हणतात, नवसे सायासे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. मित्रांनो, किती सोपा सिद्धांत आहे, साधा सिद्धांत आहे. मित्रांनो, तुमच्यासारखे लोक म्हणतील की इतका साधा सोपा सिद्धांत पाचवीच्या पहिलीच्या विज्ञान शिकणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा कळतो, परंतु मित्रांनो हाच सिद्धांत आमच्या MBBS झालेल्या डॉक्टरला सुद्धा कळत नाही. tukaram maharaj म्हणतात, नवस करून, सायास करून किंवा वेगवेगळ्या प्रकारे, जसं उदाहरणार्थ मनोहर भिडेचे आंबे खाऊन वगैरे जर पोरं झाले असते तर नवरा करण्याची काय गरज होती. म्हणजे येथे एकतर जगद्गुरू श्री संत tukaram महाराजांचं म्हणणं खरं असेल किंवा ज्यांचा नवसावर, सायासावर, कर्मकांडावर विश्वास आहे ते लोक खरे असतील. एकतर मनोहर भिडे खरा असेल किंवा एकतर जगद्गुरू श्री संत tukaram maharaj खरे असतील. एकाच वेळी दोघेही खरे असू शकत नाहीत. आणि मित्रांनो, आमच्या बहुतांशी जनतेचा, बहुजनांचा, ओपनचा, यामधील अनेक लोकांचा असा लोचा झालेला आहे. या दोघांना दोघेही खरे वाटतात एकाच वेळी, परंतु दोन्हीही सिद्धांत एकमेकांच्या विरोधात आहेत. एक सत्य असेल तर दुसरा असत्य आहे आणि दुसरा सत्य असेल तर पहिला असत्य आहे. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असतानाही जर तुमच्या नजरेमध्ये ते येत नसेल, जर तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये ते येत नसेल, जर तुम्हाला ते समजून येत नसेल तर मित्रांनो तुमच्या बुद्धीमध्ये काहीतरी डिफॉल्ट आहे हे लक्षात घ्या. अगदी मित्रांनो, तोच सिद्धांत माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मांडतात की तुम्हाला मोदींना हरवायचं आहे की नाही हे अगोदर ठरवा. मित्रांनो, हे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी अगोदरच सांगितलं होतं, त्यावेळेस महाविकास आघाडीने सिरियसली घेतलं नाही. आणि काल जेव्हा पत्रकार परिषदमध्ये जेव्हा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी 8 उमेदवार जाहीर केले त्यावेळेस ती लिंक मी फेसबुकला शेअर केलेली आहे. त्यावर अनेक जणांच्या कॉमेंट आल्या आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीला भारतीय जनता पार्टीची बी टीम ठरवून टाकलं. त्यामध्ये तर काही जण असा प्रश्न निर्माण करत आहेत की वंचित बहुजन आघाडीने किंवा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी किती कोटी रुपये घेतले भारतीय जनता पार्टीकडून. मित्रांनो, पहिली गोष्ट तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर भारतीय जनता पार्टीकडून जर पैसे घेतले असते तर सोबत 4-2 खासदार EVMद्वारे निवडून सुद्धा आणले असते. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्यावर ज्या लेवलवर जाऊन टीका माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केली आहे आणि नरेंद्र मोदींना जर आव्हान द्यायचं असेल तर ते कोणत्या टप्प्यावर कोणत्या मुद्द्यावर देता येतं ते मुद्देसुद्धा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी निवडले होते. परंतु मित्रांनो, या महाविकास आघाडींना ते मुद्दे पचले नाहीत. याचा अर्थ यांना नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लढायचंच नाही. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे मुद्दा अगदी किती स्पष्ट होता की जर तुम्ही लग्न केलेलं आहे, जर नरेंद्र मोदी यांनी लग्न केलेलं आहे, विवाह केलेला आहे आणि आपली जी हिंदू संस्कृती आहे ती संस्कृती सांगते की तुम्ही तुमचा पतिधर्म हा पाळलाच पाहिजे. जर तुम्ही तुमच्या कौटुंबिक धर्माचं, पतिधर्माचं जर पालन करू शकत नसाल, जर तुम्ही तुमच्या पत्नीचा सांभाळ करू शकत नसाल तर तुम्ही देश काय सांभाळणार? तुम्ही किमान तुम्ही ज्या प्रधानमंत्री निवासामध्ये राहता त्या निवासामध्ये किमान एक दिवस तरी तुमच्या पत्नीला ठेवा. इतकी साधी सोपी आणि नरेंद्र मोदी यांच्या वर्मावर घाव घालणारे हे शब्द आहेत मित्रांनो. मित्रांनो, हे शब्द नरेंद्र मोदी यांना तोडणारे आहेत. त्यांची जी इमेज आहे, त्यांची जी प्रतिमा आहे ती पूर्णपणे डॅमेज करणारी आहे. आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे खासदार निवडून येतात ते फक्त एकाच गोष्टीवर मतदान मागतात. देवेंद्र फडणवीस यांचे शब्द ऐका. देवेंद्र फडणवीस अगदी स्पष्टपणे म्हणतात की हा उमेदवार आहे असं म्हणू नका, या उमेदवाराच्या जाग्यावर स्वतः नरेंद्र मोदी उभा आहेत असं समजून मतदान करा. मित्रांनो, तुम्ही माना किंवा न माना, परंतु असे अनेक मतदार आहेत, लाखोने आहेत, करोडोने आहेत, ते मतदान करताना उमेदवार पाहत नाहीत, खासदार कोण आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे पाहत नाहीत, तो आपलं काम करेल की नाही, विकास करेल की नाही हे पाहत नाहीत. ते फक्त म्हणतात वर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आहे, आपण त्याच्या नावाने याला ठप्पा मारायचा असं समजून मतदान करणाऱ्यांची या देशामध्ये खूप मोठी संख्या आहे. याचा अर्थ नरेंद्र मोदींची जी प्रतिमा यांच्या डोक्यामध्ये बसलेली आहे त्या प्रतिमेला हे लोक भुललेले आहेत. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी घेतलेला हा विषय डायरेक्ट नरेंद्र मोदींची ही इमेज संपवणारा आहे, ही प्रतिमा संपवणारा आहे. परंतु येथे प्रश्न निर्माण होतो, जो प्रश्न माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी निर्माण केला की तुम्हाला नरेंद्र मोदींना हरवायचं आहे की नाही. मित्रांनो, यावरून ही गोष्ट अगदी स्पष्ट होते की तुम्हाला नरेंद्र मोदी यांना हरवायचं नाही किंवा त्यांच्या विरोधात जायचं नाही, कारण तुमची साधन संपत्ती जे काही इल्लीगल मार्गाने कमवलेली आहे यावर सर्वांवर नरेंद्र मोदी यांची नजर आहे. महागल्दी उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आणि त्यांच्या सुविद्य पत्नी हे दोघेही अमित शहा यांना भेटल्याची चर्चा होती. म्हणजे या सर्व पक्षांच्या बड्या बड्या नेत्यांचे हात भारतीय जनता पार्टीच्या ईडीच्या किंवा वेगवेगळ्या तपास यंत्रणांच्या खाली दबलेले आहेत. या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला केवळ 4 जागा दिल्या, वास्तविक केवळ एकच जागा दिली आणि 3 जागा ह्या 100% पडणाऱ्या जागा दिल्या. म्हणजे केवळ एक जागा देऊन वंचित बहुजन आघाडीची बोळवण केली. आणि ज्यावेळेस आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि मनोज जरांगे पाटील एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली, त्यावेळेस एक जागा वाढवली, 5 जागा, आणि त्यासुद्धा कोणते अजून फिक्स नाही. म्हणजे त्या 5व्या जागेवर सुद्धा अजून एखादी पडणारी जागा फिक्स करायची आणि अशा पद्धतीने बोळवण करायची. मित्रांनो, या लोकांचा खरा प्रॉब्लेम हा आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे मास लीडर आहेत आणि असा मास लीडर त्यांना त्यांच्यासोबत नसावा अशी त्यांची भूमिका आहे. त्यांना या वंचित घटकाचं, दलित घटकाचं मतदान हवं आहे आणि त्या जाग्यावर त्यांना त्यांच्या ऐकण्यातला, ज्याच्या पाठीमागे जनता नाही असा एक फक्त एक बुजगावना नेता बसवायचा, म्हणायला नुसतं आम्ही तुम्हाला मंत्रिपद दिलं, आम्ही तुम्हाला खासदारकी दिली, आम्ही तुम्हाला आमदारकी दिली, आणि मग अशा वेळी तुम्ही आमची किंमत करणार नसाल आणि जर आम्ही आमचा वेगळा मार्ग स्वीकारला आणि तुमचे हे 4-2 सोडलेले जर असे भोकत असतील आणि यांची जर भूमिका जर अशी असेल की आम्हाला बी टीम ठरवत असाल तर मित्रांनो तुमचं पितळसुद्धा आम्हाला उघडं हे पाडावंच लागेल. आणि भारतीय जनता पार्टीची बी टीम खऱ्या अर्थाने जर कोण असेल तर हे उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत आणि काँग्रेस आहे महाराष्ट्रातील. मी राहुल गांधीबद्दल बोलणार नाही, कारण राहुल गांधी यांच्यामध्ये आजही इमानदारी शिल्लक आहे, परंतु महाराष्ट्रातील जी काँग्रेस आहे मग त्यामध्ये अशोक चव्हाण असेल, विखे पाटील असेल, बाळासाहेब थोरात असेल, नाना पटोले असेल. नाना पटोले हे भारतीय जनता पार्टीतून आलेले आहेत. बाळासाहेब थोरात यांची स्वतःची काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची चर्चा सुरू होती. शरद पवारांनी द्वंद्वा भारतीय जनता पार्टीला न मागता पाठिंबा दिलेला आहे आणि संजय राऊत आणि त्यांचा पक्ष तर भारतीय जनता पार्टीसोबत झोपून आलेला आहे, हे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे शब्द आहेत. आणि मित्रांनो, हे लोक संविधानाच्या बाता मारत आहेत. हे लोक बाळासाहेब आंबेडकरांना किंवा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना संविधान शिकवायला लागले आहेत, म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे. मित्रांनो, या सर्वावरचं तुमचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.